नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वाला हादरवून टाकणारी दुःखद घटना समोर आली असून प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या हास्य सम्राटाची या जगातून अचानक एक्झिट झालेली आहे. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय कलाकार robo shankar यांचं निधन झाल्याने चाहत्यांना प्रचंड मोठा धक्का बसलाय. robo shankar यांनी दोन हजारच्या दशकात त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी स्टार प्लस विजय कॉमेडी शोमधून कलत्था पोवातू यारू या मालिकेतून लोकप्रियता मिळवली. तसेच त्यांनी इतार कुटुठणे, असेई पट्टई, बालकुमार आणि वाई मुडी परशुवम सारख्या चित्रपटांमध्ये मोठे यश मिळवले. robo shankar हे तामिळ चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध कलाकार होते. मिळालेल्या माहितीनुसार रोबो शूटिंगच्या सेटवरच बेशुद्ध होऊन पडले. त्यानंतर त्यांना एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यानच त्यांची किडनी फेल झाली होती आणि त्यांची प्रकृती आणखी ढासळली. त्यांच्यावर I C यूमध्ये उपचार सुरू असताना अभिनेते robo shankar यांनी अखेरचा श्वास घेतला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते robo shankar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.